जेव्हा आयुष्य एका नव्या पानावर रंग भरण्याच्या तयारीत असतं, तेव्हा अचानक काळोख पसरतो. एका नवजात बाळाचा पहिला रडण्याचा आवाज आणि त्याच वेळी एका आईच्या हृदयाचा थांबलेला ठोका. ही कहाणी आहे गोंदिया आणि गडचिरोलीतून आलेली. कुटुंबाच्या आनंदाला काळ्या ढगांनी गाठलं आणि मागे राहिली फक्त प्रश्नांची मालिका आणि रडणारी मने. काय घडलं, कोण जबाबदार आणि मुख्य म्हणजे यातून न्याय मिळणार का? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. आयुष्य कधी कधी असे खेळ खेळते की सगळं ठीक चाललंय असं वाटत असताना एकदम जमीन खसकते. गोंदियातल्या मुकेश उके यांच्या आयुष्यात असंच काहीसं घडलं. त्यांच्या पत्नी प्रतिभा, ज्या काही दिवसांपूर्वीच माहेरी विश्रांतीसाठी गेल्या होत्या, त्यांची एका रात्रीत सारी स्वप्न धुळीला मिळाली. आणि गडचिरोलीतही मनीषा धुर्वे नावाच्या आदिवासी महिलेच्या कुटुंबावर असाच आघात झाला. दोन्ही ठिकाणी एकच गोष्ट समान, प्रसूती दरम्यान झालेला मृत्यू आणि मागे राहिलेला डॉक्टरांच्या निष्काळजीपणाचा आरोप. गोंदियातल्या सिंगल टोलीत राहणाऱ्या प्रतिभा मुकेश उके यांची कहाणी ऐकली की डोळ्यात पाणी येतं. अकरा एप्रिलला त्या गंगाबाई स्त्री रुग्णालयात दाखल झाल्या. त्याआधी त्यांनी सडक अर्जुनीच्या ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीसाठी प्रयत्न केले, पण तिथे प्रसूती होऊ शकली नाही. शेवटी गोंदियातल्या रुग्णालयात त्या पोहोचल्या. मुकेश सांगतात, प्रतिभा अगदी ठणठणीत होती. आम्ही एकत्र नाश्ता केला. तिनं मला घरी जाऊन मुलाला जेवण द्यायला सांगितलं, पण कोणाला माहित होतं की ही त्यांची शेवटची भेट ठरणार आहे. रात्री दोन वाजता प्रतिभाची नॉर्मल प्रसूती झाली. मुलगा जन्मला, पण आनंद फार काळ टिकला नाही. प्रसूतीनंतर प्रतिभाला प्रचंड रक्तस्राव सुरू झाला. मुकेश म्हणतात, तिनं डॉक्टरांना सीझर करायची विनंती केली, पण त्यांनी ऐकलं नाही. जबरदस्तीने नॉर्मल प्रसूती केली आणि मग रक्तस्राव थांबेना. रुग्णालयात व्हेंटिलेटर नसल्याने प्रतिभाला के टी एस जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. दोन दिवस तिथे उपचार झाले, पण प्रतिभा शुद्धीवर आली नाही. शेवटी ती कायमची डोळे मिटून गेली. मुकेश यांचा आरोप आहे की डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे त्यांच्या पत्नीचा जीव गेला. रात्री अडीच वाजता शस्त्रक्रिया का करायची गरज होती? कुठली नस कापली गेली की रक्तस्राव थांबलाच नाही. आता मुकेश पोलिसात तक्रार दाखल करणार आहेत आणि त्यांना न्याय हवा आहे. गोंदियातली घटना ताजी असतानाच गडचिरोलीतही असाच प्रकार घडला. देसाईगंज तालुक्यातल्या विसोरा प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात मनीषा धुर्वे या एकतीस वर्षीय आदिवासी महिलेला प्रसूतीसाठी दाखल केलं गेलं. सकाळी साडेतीन वाजता तिथे तपासण्या झाल्या, पण प्रसूती होत नाही म्हणून तिला देसाईगंजच्या ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. तिथे प्रकृती खालावली आणि मग गडचिरोलीच्या स्त्री रुग्णालयात रेफर करण्यात आलं, पण नातेवाईकांनी तिला खासगी रुग्णालयात नेलं. दुर्दैवाने रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मनीषा आणि तिच्या बाळाचा मृत्यू झाला. नातेवाईकांचा आरोप आहे की विसोरा उपकेंद्रात डॉक्टरांनी खूप वेळ लावला.
लवकर रेफर केलं असतं तर कदाचित मनीषा वाचली असती, असं त्यांचं म्हणणं आहे. या प्रकरणावरून स्थानिकांनी आंदोलनही केलं आणि डॉक्टर परिचारिकेवर कारवाईची मागणी देखील केली. गोंदियातल्या प्रकरणात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर घोरपडे म्हणतात, आम्ही चौकशी समिती नेमली आहे. प्रतिभाचा सर्व्हिक्स फाटला होता, त्याची शस्त्रक्रिया केली, पण अंतर्गत रक्तस्राव थांबला नाही. अहवाल आल्यावरच मृत्यूचं कारण स्पष्ट होईल. गडचिरोलीतही जिल्हा आरोग्य अधिकारी प्रताप शिंदे यांनी प्राथमिक चौकशीत उपकेंद्रातील डॉक्टर आणि परिचारिकेची चूक दिसल्याने त्यांची सेवा समाप्त केली आहे. तसेच चौकशी समिती नेमून पुढील तपास सुरू आहे. प्रतिभा आणि मनीषा यांच्या मृत्यूने एक मोठा प्रश्न उभा केला आहे. आपली आरोग्य यंत्रणा किती सक्षम आहे? ग्रामीण भागातल्या रुग्णालयांमध्ये मूलभूत सुविधा का नाहीत? व्हेंटिलेटर सारख्या गोष्टी का गायब आहेत? आणि डॉक्टरांच्या निर्णयांचा बळी का सामान्य माणूस बनतो? मुकेश यांच्यासारखे कित्येक जण आता न्यायासाठी लढत आहेत, पण त्यांना खरंच न्याय मिळेल का? ही कहाणी फक्त गोंदिया किंवा गडचिरोली पुरती मर्यादित नाही. प्रत्येक गर्भवती महिलेला सुरक्षित प्रसूतीचा हक्क आहे. पण जेव्हा निष्काळजीपणा आणि सुविधांचा अभाव जीव घेतो, तेव्हा प्रश्न उरतो, याला जबाबदार कोण? तुम्हाला काय वाटतं? यातून काय शिकायला मिळालं? आणि मुख्य म्हणजे अशा घटना थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो? आपलं मत नक्की सांगा, कारण ही लढाई फक्त मुकेश आणि मनीषाच्या नातेवाईकांची नाही, तर प्रत्येक माणसाची आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.